सो गाईज, आता आपल्या पाठून आले ट्रेन. नमस्कार मंडळी, मी स्वागत करतोय स्वर्गनगरी Kokan आमधून. तर मंडळी, आजचा ब्लॉग आहे आपण फिरायला जाण्याचा. तर आपण आज चाललो आहोत उक्षी Waterfall ला. मी आहे, पंकज आहे, विक्रांत आहे, संयोगला घेऊन जाणार. चौघजण चाललो आहोत आम्ही. तर आता बघूया, संयोग गेलाय कॉलेजला, तर भेटतो काय बघूया, तिकडूनच घेऊन जाऊया आपण. आणि आता वाजले आहेत अकरा, लेटच झालाय. तर बघू आता पुढे जाऊन काय होतं. चला आपण जाऊया, let's go. दिवसानंतर भेटलोय, तर कोणी नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही सहयोगला घेतलेला आहे, कॉलेजमध्ये उचललेला. आता चला डायरेक्ट आता आपण जाऊया. सा- कोण आपला विक्रांत गेलेला आहे पुढे, तर आता बघूया कुठे भेटतोय. त्याला माहित नव्हतं आम्ही थांबलो होतो पाठी. तर अं, आता पुढे थांबलाय, आता बघूया असेल काय. तर चाललो ऑलरेडी लेट आणि आता आपण चाललो थेट. Let's go. तर मंडळी, मी आहे आणि सहयोग एक आहे, विक्रांत आहे आणि पंकज आहे. आम्ही चौघेजण चाललो आज उक्षी Waterfall ला. तर कोण बाकीचं कोण नाहीत पोरं गावी, तर ते सर्वजण गणपतीला येणार आहेत. तर आता चाललेलो आहोत. तर इथे अर्धवट आलो आहे आणि आता जरा इकडे दुकानामध्ये जाऊन काहीतरी खायला घेतो, वडापाव वगैरे, कारण दुपार झालेली आहे ऑलरेडी, तर लेट पण झालं आहे. तर काहीतरी घेतो खायला आणि चला निघतो आता आपण. तर गाईस, मोठा स्कॅम झालेला आहे, पेट्रोल संपत आलेला आहे आणि आपण आलो पेट्रोल पंपाजवळ. आणि बघूया, गाडी एकदम चालतच नाही आहे. तर आपल्याला ढकलत नेण्यासाठी पण आपली हे केलेली आहे, सोय केलेली आहे. आपल्या पाठी आहे विक्रांत, गाडी ढकलायला सुरुवात करेलच नंतर जर पेट्रोल संपला तर. गाईस, संपला. काय पुढे हा पेट्रोल पंप. गाईस, हे बघा, हे भाई, ये क्या हो रहा है भाई साहब? संपला काय? नाही, टेन्शन नाही.
आलेला आहे, जवळजवळ आलेला आहे.
इथे पुढेच पेट्रोल पंप आहे, समोरच आहे ते.
चालू आहे ना.
चल, let's go. भाई, बेंडू पेट्रोल नाही.
हं? बघू.
पेट्रोल संपलेला आहे गाईस, पेट्रोल संपला.
काय खायचं तू आपण नेऊया. तरी आली नशीब.
आता इथे पेट्रोल नाही आहे. Petrol I think. Guys petrol पंपात पोहोचलेला आहे. पेट्रोल आहे का माहित नाही, कारण इथे कोणच नाही. Let's go. Petrol आहे का? थोडं पण नाही काढून ठेवलेलं वगैरे. परत एकदा स्कॅम झाले. पैसे
त्याच्यावर दिसत नाही काय?
ए पन्नास सांग पंपात टाकूया. सो गाईस मोठा स्कॅम झालेला आहे. आता ते गेले तिथे, तिथे भेटतं पेट्रोल, तिथेच जवळच आहे दोन मिनिटावर. तर ते दोघं जण गेलेत आणायला. आमची गाडी इथेच आहे. ऊन पण खूप आहे आज. ओ my God, आज वाटतं काळा होऊन जाणार मी मुंबईला, <laughs> अशी कंडिशन झालं. हो भाई चलो पेट्रोल येऊ दे, गरमीच पण झाले खूप. सो गाईज पेट्रोल टाकलेलं आहे आता गाडीमध्ये. विक्रांत आणि पंकजनी घेऊन आलाय पेट्रोल. तर आपण आता जाऊया, बघूया स्टार्ट होते का. तर आम्ही पण थोडा फोटोशूट वगैरे केलेला.
ए ते उघडा आहे बघ.
<laughs> अच्छा हे ओपन झालं पेट्रोल. तर गाईज चलो बसलेलं आहे, झालेली आहे गाडी चालू. चला रे, काय करताय गाईस? पेट्रोल भरलेलं आहे आता परत एकदा. तर थोडंच आणलं होतं आणि लांब पण आहे खूप. तर आता बोललो थोडं पेट्रोल आपण भरूया शंभर रुपयाचं. आणि पहिले शंभरचं होतं, दोनशेचं पेट्रोल टाकलेलं आहे गाडीमध्ये. आणि आता आता आपण चाललो आहोत. विक्रांतच्या पण गाडीत पेट्रोल नव्हतं तर त्यानं पण भरलेलं आहे. तर let's go, आपण आता जाऊया डायरेक्ट उक्षी Waterfall ला चाललो आपण. रानपाटचा Waterfall आहे आणि उक्षीचं वेगळं आहे, पण आपण रानपाट या Waterfall ला चाललो आहे. तर उक्षीमध्येच येतो तो पण. आपल्याला Kokan रेल्वेमधून तो Waterfall दिसण्यात येतो, म्हणजे व्ह्यू. मी बायोमध्ये लिंक देतो. तर मी जेव्हा गावी येत होतो त्या दिवशी मी व्हिडिओ शूट केला होता, तर नक्की जाऊन बघा तिथे, जास्तीत जास्त शेअर करा. Let's go. तर आपण आता चाललो आहोत, काहीतरी खायला नाश्ता वगैरे करतो. म्हणजे नाश्ता करत नाही, म्हणजे घेऊन चाललोय. बघूया, टाइम पण झालेला आहे खूप. तर चला आता आपण चल.
वडापाव घेतलेला आहे नाश्त्यासाठी. तर आता आपण वडापाव तो चौघांसाठी वडापाव घेतलेला आहे, बाकी काय नाही. तर आता आपण जाऊया पुढे, let's go. तर मंडळी आता आपण आलो आहोत जाकादेवी. सो गाईज फायनली पोहोचलेला आहे.
होणार आपल्याला आता.
तर आपण आता गाडी पार्किंग इथेच आहे, इथून काही रस्ता नाही खाली. सो इथून आपण आता जाणार आहे चालतच खाली. आणि चला तर आता आपण पाठच्या ब्लॉगमध्ये बघितला असालच तुम्ही, तर जास्त करून इकडे येतोच मी पावसाळ्यामध्ये Waterfall साठी. तर आज आपण चौघच आहोत. घे काय ते वडापाव वगैरे घे, हे वॉलेट टाकू ना आतमध्ये, वॉलेट टाकतो, ओपन कर ना.
बॉटल पाहिजे रे. असं
किती गाड्या आहेत? एक दोन तीन, तीन गाड्या आहेत अजून.
थोडं मुळे पाहिजे होते आपल्याकडचे.
चलो let's go. चला तर मंडळी आता आपण आता पार्किंग केलेलं आहे. सो चलो, एम्प्टी आहे की नाही?
आपले इथे आले रायडर आहे ते.
चला तर आपण आता प्रवासाला, आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर चालतच जायचं आहे आता पुढे, इकडून रस्ता आहे, let's go.
बारीक
चलो मंडळी इकडून रोड आहे, तर इथून शॉर्टकट आहे, तर आपण शॉर्टकटने जाऊया. ट्रेकिंग करतो असं वाटतंय यार, कुठे ट्रेकिंगला जायला पाहिजे रे.
चांगल्या रस्त्याने रे.
ट्रेकिंगला म्हणजे असं चढताना एकदम वाटतं की ट्रेकिंगच करतोय. सो
ते टिकलेश्वरला जायचं आहे. रुपयाचा भेटला होता सकाळी. रुपयाचा
तो हा माहिती आहे
टिकलेश्वरला जाऊया.
आपण नाचायला जातो रे, आपण नाचायला जातो मग जायला प्लॅनिंग करायला भेटत नाही.
पाच दिवस गणपती गाणे म्हणणार म्हणतो ओमकार.
होय
पाच दिवसात गणपती मध्ये ना हा मी म्हणणार गाणी यंदा.
बोल बोल, ट्राय कर.
ट्राय करणार. प्रॅक्टिस करायला.
ओमकार वगैरे येणार की नाही?
परवा गेली होती पोरं देवळात. त्याला कॉल केला, कॉलच नाही लागत.
प्लॅनिंग प्लॅनिंग चालू आहे गणपतीची. मला तर सुट्टी नाहीच आहे, तरी पण प्लॅनिंग करायला काय जाते.
ते नंबर सेव्ह ठेवते मला.
चल let's go.
तर पप्पांना कॉल केला त्यानं.
कोणी
ओमकार दादा. प्रशांत नाही का?
गणपती गेलतो आता.
कधी गणपती हो खाली
स्लिप मारतो ते चप्पल.
असं आमच्या कड्याचा आहे ना म्हणजे मी फर्स्ट टाइम
फर्स्ट टाइम आलास तू सहयोग?
आम्ही पहिल्यांदा झालो ना.
मी फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम
दोघं पण काही दोघं जण फर्स्ट टाइम आले आणि आम्ही खूप, आमचं काय जास्तच खूप याला इकडे येऊन गेले.
इथं फिरायला जायचं.
आता नवीन कुठेतरी ठिकाणी जायचं प्लॅनिंग आहे, पण सो गाडीचा गाडी नसल्यामुळे काय प्रॉब्लेम होतो, खूपच प्रॉब्लेम होतो.
अरे आपल्या कडे पण मस्त आहे.
हा बघा इथून रस्ता तो बाहेर पडतो. आपण आता आलो शॉर्टकट नाही इकडून, तर इथून जाऊया आता आपण खालीच.
काय काय ते?
दोघं पण नव्हते आले. चला त्यांना दाखवूया Waterfall ऑफ उक्षीचा, रानपाटचा, सॉरी रानपाटचा Waterfall.
आपल्याकडे पण मेकअप पाणी कमी जातात. हा ना?
दोन लाजूलचे सुरंग आहेत, लाजूल सुरंग वगैरे आहेत दोन इकडे.
सगळी वरतून पाणी येतं किती होतं
नाही हालत चालू यार,
ते दुसरीकडून पाणी
एवढी गरमी आहे ना म्हणजे
डायरेक्ट उडी मारायची पाण्यात.
चार दिवस झाले पाऊसच नाही पडले इकडे गावी तरी. रनिंग वगैरे करून प्रॅक्टिस करून आलाय ना?
आणि पोहून आलोय.
कि, कि- किती किलोमीटर धावलास?
किती किलोमीटर म्हणजे अं, चारशेचे पाच राऊंड मारला.
चारशे मीटरचे ना?
हा, चारशे मीटरचे पाच राऊंड.
हा मग असं बोल ना, चारशे किलोमीटर भेंडी कुठे काय मुंबई मुंबई फिरून येतोच आहेस की?
तीन किलोमीटर आणि आणि तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर म्हणजे कुठ कुठून कुठे धावलात?
तीन किलोमीटर म्हणजे ग्राउंडच ग्राउंडच गोल.
पूर्ण ग्राउंड? ग्राउंडला किती राऊंड मारतात?
आणि हे स्प्रिंट मारल्या शंभरच्या.
किती मिनिटात होतं तीन किलोमीटर?
तीन किलोमीटर अं, माझं पंधरा पंचवीस.
तो मंडळी तो प्रॅक्टिसला गेला होता सहयोग, असाच गेला होता.
तेवढा सहा किलोमीटर होता, सहा आणि एकवीस.
आणि आम्ही त्याला कॉल करत होतो, कॉल ते मोबाईल त्याचा बॅगमध्ये होता, सायलेंट करून ठेवलेला, तर त्याने कॉल
एकवीस किलोमीटर स्पीड टाकायचं दहा मिनिटात.
आपण ना प्रॅक्टिस करताना रस्ता प्रॅक्टिस करायची नाही,
उचलला नाही. तर मग तिच्या
मग
कारण ते आपले रस्ता कडक खालून आणि रस्ता कडक असतो ना, मग इकडे जास्तीत जास्त क्रॅम्प मारतात.
त्याला कपडे वगैरे आणले घरून, तिच्या तिचे कपडे घेऊन आलो आम्ही तिथे. मग स्कूलला कॉलेजला गेलेला आम्ही, तिच्या कॉलेजला जाऊन त्याला तिथून घेतलेला.
सरळ उतार पाहिजे.
तसंच मग आम्ही इकडे आलो गाडी वगैरे घेऊन, नाहीतर आम्ही तिघेच होतो. तर आता आपण पाठी बघू शकतो इकडे खूप मोठंच जंगल आहे आणि जंगलामध्ये पूर्ण
तिकडं पूर्ण हे हे घालून पण थंडी लागत होती.
गरमी यार शीट.
सावंतवाडीला गेलो परवा.
तू सावंतवाडीला कशाला गेला होतास? आहे काय रे तिकडे फिरण्यासाठी?
अरे घाट कसला आहे तो, आंबोली घाट.
कोणता? हां तो माहिती आहे,
ट्रेनने गेलो येतो ना आपण ट्रेनने. अरे लांब भरपूर, पुन्हा बस चेंज, पुन्हा दुसरं
कशाला गेला होता?
एकटा एकटे फिरतो.
फिरायला.
ओ बाय, आम्हाला बोलला असतंस तर आम्ही पण आलेलो असतं.
गाईस आपण नेक्स्ट टाइम जाऊया, सर्वकडे फिरून येऊया नक्कीच. गाईस फायनली आपण आता आलो आणि let's go. आता आपण पोहोचू. यार गरमी झाली, खूपच गरमी, ऊन कंटिन्यू ऊनच आहे सकाळपासून. आणि आता वाजले साडेबारा, साडेबारा वाजले यायला इकडे. निघालं तर साडेदहाला, दोन तास नाही चौपट रसच असतं थोडा. तर आता आपण आता इकडे येऊन जरा, अरे काय पाणीच नाही रे, शिट.
कुठे आहे?
बघूया आता पाणी बघ किती कमी आहे.
जरा लवकर यायला पाहिजे होतं.
हड पाव यार, चार दिवस पाऊस नव्हता, चार दिवस पाऊसच नाही पडत आहे, म्हणून पाणी कमी झालं पुरं. हम्म. तर गाईस मस्त आता तर थोडं थंड थंड वाटतंय, एकदम थंड. अरे यार शिट,
भरपूर कमी पाणी झालं.
आज रिव्हील नाही केलाय ट्रेनचा.
तो ट्रेनचा बोगदा कुठं आहे?
हे काय दोन साईडला, तिकडे एक आणि इकडे एक आहे.
रेल्वे नाही.
तर गाईज तर गाईज आपण आता आलेलो आहे, पाणी कमीच आहे, खूपच कमी आहे पाणी आज. तर बघूया, ऊन पण खूप आहे तर ऊन पण एवढं आहे ना. ते बघा लाजूल सुरंग, आणि इकडे एक आहे हा रानपट सुरंग, आणि इकडे हा लाजूलचा सुरंग. तो गाईज सिग्नल लागलेला आहे, येल्लो आहे, तर अजून ट्रेन काय आली नाही. ट्रेन आली तर बघू आपल्याला भेटला तर तो पण मुवमेंट शूट करायला. तर आपण आता फायनली पोहोचलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनवर. चलो बस मस्त वाटते यार. आणि आज काय पाणीच नाही, खूप काहीच नाही आहे, कमी आहे पाणी. चार दिवस पाऊस नसल्यामुळे पाणी काही कमी जास्त नाही आहे. ट्रेन आलेली आहे, Kokan कन्या आहे ती.
मंडळी तुम्ही पण या वडापाव खायला. आपण वडापाव खातोय आता. अं, नाश्ता वगैरे काही करून आलो नव्हतो, लेट झाला होता म्हणून. तर वडापाव खातो, फोटोशूट वगैरे करूया. तर आपण काहीतरी खाऊन घेऊया. Let so guys, आपण आता पुढे आलो आहोत. बाकी बघू शकता Ranpatwaterfall, खूप मस्त वाटतंय. तर आज पाणी कमी आहे त्यामुळे आज इकडे चाललो आम्ही, इकडे आलेलो आहे. बघितलं तर पाणी खूप कमी आहे. आजच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल तुम्ही की खूप पाणी होतं, इकडे उभं राहता येत नव्हतं, अशी कंडिशन होती. तिथे बायोमध्ये लिंक देतो, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता खूप पाणी होतं तेव्हा काय कंडिशन होती आमची. तर आपण आता इथे फोटोशूट करूया पुढे जाऊन. खाली पण जाऊया, आज काही टेन्शन नाही, पाणी कमी असल्यामुळे. तर आपण घेऊया सांभाळून, पाऊस पण नाहीच आहे. चलो फोटोशूट करतो थोडा. गाईस आपण आता जाऊया खाली, तिकडे जाऊया. Let's go. अरे उतरायला जागाच नाही यार, इथून आहे एकदम सर्व बघा कसे उतरतात आहे. गाईस लोक खाली गेलेत, आता मी पण चाललोय खाली, बघूया काय कंडिशन. आता आलोय फायनली आपण खाली. बस बस. आकाशी चंद्र. Let's go. Finally, I'm reached the destination. Will be calm. So guys, आता आपण खाली आलो वॉटरफॉल तिथे आहे. तो वारा बघा काय सुंदर आहे. आवाज तुम्हाला येणार नाही तरी पण सांगतो, खूप असं वारा फुल आहे. धबधब्याचे तर बघा जरा रिलॅक्स वाटतं भाई, रिलॅक्स लाईफ.
हो माय गॉड, पूर्ण भिजलो यार, पूर्ण अंघोळ झाली. मस्त वाटलं जरा, रिलॅक्स वाटलं. खूप उन्हात तापलो होतो, ऊन पण खूप गरमी झाली होती उन्हामुळे. तर आता आम्ही इथे आलो, जरा भिजलो मस्त, रिलॅक्स वाटतं एकदम चिल. आणि आता परत आता आपल्याला चढायचं आहे वरती, परत आता घामटा निघणार, परत गरमी होणार रे. चलो नाईस, मस्त एकदम वाटतं. तुम्ही पण इथे आला तर नक्की भेट द्या या Waterfall ला. मी बायोमध्ये लोकेशन पाठवतो, तर तुम्ही नक्की इथे या. आणि काळजी घ्या सर्वांनी, पावसाळ्याचे दिवस आहे, तर याल ते नीट या, कारण जास्त पाणी असलं तर तिकडे खाली जाऊ नका. कारण आज आम्ही कमी पाणी होतं म्हणून आम्ही तिकडे गेलो, सो जाऊ नका नेक्स्ट टाइम, काळजी घ्या स्वतःची. तर आता जाऊया, प्लॅन चेंज, फोटोशूट करू. सो गाईज, आता आपल्या पाठून आले ट्रेन, ट्रेन येते तिकडून, बघूया किती वेळ लागतोय. अरे अरे मरशील ये, खाली उतरा रे, मी लय भीती वाटते. ओ ए देखी, हे बघा ट्रेन आलेली आहे. ट्रेन गेलेली आहे आता. काही जण इकडे का मोबाईल धरून होते व्हिडिओ करत. ट्रेन मधून समज समजत नाही, पण आता आम्ही इकडे असं आम्हाला माहिती कुठल्या साईडला Waterfall येतो वगैरे. सो आता आपण जरा फोटोशूट करूया आणि निघूया. गेली फायनली. वा रेड सिग्नल दिसतो, ती ट्रेन आहे, तर लवकर येणार नाही ट्रेन. सो फोटोशूट करूया इकडे थोडा. चलो.
गाईज सो गाईज आता आपण चाललो आहोत घरी, डायरेक्ट आता घरीच जाऊया.
मोबाईल चावी.
ऊन पण खूप आहे, पूर्ण भिजलेलो होतो, सुकले पण कपडे लगेच रे, कपडे लगेच सुकले. चला तर आता आपण <coughs> वरती जाऊया, तिथे पार्किंग केले तिथे जाऊया आणि काहीतरी खाऊया. नंतर शॉपिंग पण करायची आहे, जाऊन शॉपिंग करणार, नंतर डायरेक्ट घरी. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत let's go, bye bye.